Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही कॅरमल खीर इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे. अगदी नवीन प्रकारची ही तांदळाची खीर आहे. आता श्रावण महिना चालू आहे तर रोज आपल्याला काही ना काहीतरी देवाला गोड दाखवायला पाहिजे किंवा सणावाराला सुद्धा दाखवायला पाहिजे. तर हे अशा प्रकारची कॅरमलाइज खीर आपण बनवू शकता. चला तर मग बघूया आपण ही खीर कशी बनवायची आहे ते. आज आपण कॅरमल खीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे वन फोर्थ कप हे चांगले सुगंधी तांदूळ आहेत बासमतीचे ह्याचे, ते मी चांगले धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा तास मी असे हे बाजूला ठेवलेले आहेत. खीर बनवण्यासाठी मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध आहे गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाला चांगली उकळी येऊ दे. दुधाला आपली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे भिजवले जे हे तांदूळ आहेत ते घालूया आणि मंद विस्तवावरती आपण हे छान असे मऊ असे शिजवून घेऊया. साधारणपणे आठ ते नऊ मिनटं लागतील. आता हे शिजवून घेऊया. खिरीसाठी आपण आधी ड्रायफ्रूट थोडेसे तळून घेऊया. एक टेबलस्पून तूप गरम करायला टाकलेलं होतं. आता त्याच्यामध्ये हे थोडंसं भाजून घेऊया. काजू बदाम आपले तळून झालेले आहेत, काढून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये आपण वन फोर्थ वाटी साखर घालायची आहे आणि ही साखर आपण आता कॅरमल करायची आहे. मंद विस्तवावरती आपण ही साखर गरम करून घ्यायची आहे. आपली साखर आता मेल्ट व्हायला लागलेली आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. त्याच्याने अगदी छान आपली ही कॅरमल साखर होऊन जाईल. अगदी मधून मधून असं हलवत राहा म्हणजे चिटकणार नाही. आता साखरेचा रंग बदलत आला आहे. अजून थोडीशी आपण फक्त गरम करूया. आता ह्याला छान डार्क रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त आपण एक चमचा पाणी घालूया आणि लगेच आपण झाकण ठेवूया. विस्तव बंद केलेला आहे. आता साखर ह्याच्यामध्ये आपण विरघळवून घेऊया चांगली. पाणी घातल्यानंतर आपण परत ही ह्याच्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे आणि मग नंतर आपण खिरीमध्ये घालायचं आहे हे. आता चांगली विरघळलेली आहे. आता खिरीमध्ये घालूया. खिरीमध्ये घातला आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया.
मिक्स केल्यानंतर आपण जे तळलेले म्हणजे ड्रायफ्रूट्स होते त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता हे घालूया थोडे आणि थोडे आपण सर्व करताना घालूया. हे आता चांगले मिक्स करून घेऊया. आपली आता ही कॅरमल खीर सर्व करण्यासाठी रेडी आहे. आपण आता ही खीर काढून घेऊया. थोडी आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया. ही खीर आपण सणावाराला किंवा आपण देवाला नैवेद्य दाखवतो किंवा भोग दाखवतो तेव्हा ही बनवायला खूप अगदी छान आहे. नवीनच प्रकार आहे अगदी हा, करून बघा, सगळ्यांना खूप अगदी आवडेल. वरतून आपण ड्रायफ्रूट्सनी त्याला सजवलेलं आहे आणि आता ही सर्व करूया. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.